नाही. अरे ज्याला आई नाही त्याला विचारा आईची किंमत, ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत काय असते. अरे मला सांगा, ज्याचे मायबाप नाहीत त्याने आता म्हणले की आम्ही लाखो रुपये देऊ, पण आमच्या आईला आम्हाला एकदा बोलायचे देवा, आमची आई आम्हाला परत करा देवा. येईल का हो कोणाची आई? येऊ शकते का? नाही. जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. एकदा गेल्यावर काही उपयोग नाही त्याचा. आपण मायबाप असल्यावर त्यांना भाकर देत नाही आणि मायबाप गेल्यावर आपण त्यांचं गोडधोड जेवण करतो, याचा काहीच उपयोग नाही. अरे तुम्ही गाडीमध्ये लाखो रुपयाचे कुत्रे घेऊन फिरता, त्यांची सेवा करता, त्यांना खायला देता. अरे म्हाताऱ्या मायबापाला लागत काय असतं? अरे 3 टाइम भाकर लागती. तुम्ही हाताने नका वाढू रोटी, फेकून वाढा. आई अशी असती, मुलाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. अरे मुलगा कितीही चुकी करो, किती वेळच तो आईला घालून पाडून बोलला तरी आई म्हणते नाही, हे माझंच लेकरू आहे. आईला कधी राग येत नाही. तुम्ही म्हणता मायबाप म्हातारे आहेत, खूप बडबड करतात, ऐकत नाहीत, काही बोलतात, बोलू द्या, वयोवृद्ध होत चाललेत. तुम्ही नाही समजून घेणार तर मायबापाला दुसरं समजून कोण घेणार आहे तुमच्याशिवाय? पण हे कधी विसरू नका की ते तुमचे आई वडील आहेत आणि त्यांच्या वयामध्ये एक दिवस तुम्हाला सुद्धा यायचंय. आईचं मुलावर किती प्रेम असतं. एक मुलगा आईला आपल्या वृद्धाश्रमात नेऊन टाकतो, स्वतःच्या आईला वृद्धाश्रमात नेऊन टाकतो. पहा आईचं प्रेम. वृद्धाश्रमात नेऊन टाकल्यावर आई खूप वर्ष राहते आणि शेवटी आईचा आता काही दिवस उरलेले असतात. मुलगा आईला दरवर्षी भेटायला येत असतो, 6 महिन्याला भेटायला येत असतो. आईला विचारतो, आई तुला काही लागतं का? बिस्किट, खाणं पिणं आईला सगळं घेऊन द्यायचा. पण आईला माहित होता आता की आता मी जास्त दिवसाची नाही, आता मी जाणार आहे 4-8 दिवसामध्ये. मुलगा विचारतो आईला, आई तुला काही पाहिजे का? आई म्हणते नको. मुलगा परत घरी जातो. आई सांगते जवळच्या माणसाला, माझ्या मुलाला फोन करून बोलून घ्या. मुलगा येतो, आई सांग ना तुला काय पाहिजे. आई सांगते, बाळा काहीच नको मला. पहा आईचं प्रेम. मरायचं शेवट आहे तरी सुद्धा आई मुलाची काळजी करते. जी आई मुलाला वृद्धाश्रमात टाकते, जो मुलगा आईला वृद्धाश्रमात टाकतो तरी सुद्धा आई किती प्रेम करते. आई सांगते त्यावेळेस, ऐक बाळा, मला काहीच नको, माझी एकच इच्छा आहे ती पूर्ण कर. मुलगा म्हणतो कोणती? या वृद्धाश्रमात जेवढं मोठं वृद्धाश्रम आहे, या वृद्धाश्रमात एक सुद्धा फॅन नाही, काय सांगितलं आईनं? या वृद्धाश्रमात एक सुद्धा फॅन नाही, तू या वृद्धाश्रमात सगळीकडे या फॅन लावून दे. मुलगा म्हणतो, काय तुझ्यासाठी सांग, या आश्रमासाठी कशाला सांगतेस? काय उत्तर देते आई? लक्ष देऊन ऐका. आई सांगते, बाळा तू मला वृद्धाश्रमात टाकलं, मी कशी तरी राहिले, पण लक्ष देऊन ऐक, तुझा मुलगा तुला कधी ना कधी एकदा तरी वृद्धाश्रमात टाकेल. मी कसा तरी त्रास सहन केला, पण मी गेल्यावर आणि तू वृद्धाश्रमात आल्यावर तुला त्रास होऊ नये म्हणून तू इथं फॅन लावून घे. शेवटच्या क्षणापर्यंत जी आई काळजी करते ती फक्त आईच असते. अरे आईचं प्रेम केवढं असतं, सागरासारखं आईचं प्रेम असतं, एवढं अथांग असतं. सागरातलं पाणी कधी पाहता येतं का आपल्याला? कधी मोजता येतं का आपल्याला? नाही. तसं आईचं सागरासारखं प्रेम असतं. जगामध्ये जर मायेचा सागर जर कोण असेल तर ती फक्त आपली जन्मदात्री आई असते, बाकी कोणीच नसतं.
आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने.
हो तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. हॅलो, आवाज आहे थोडा, आवाज आवाज आणि को.
हो नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर ग. शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर.
शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगीन. आई देवा पासी मी ग तुलाच ग मागीन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
जगामध्ये जर सगळ्यात जास्त जर प्रेम कोणाचं असेल तर ते फक्त आईचं मुलीवर आणि मुलीचं आईवर असतं. अरे दिसायला दोन धडं असतात आईचं आणि मुलीचं, पण आत्मा एकच असतो. म्हणून जगात जर सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असेल तर ती आई आहे. कधीच आईला दुखू नका, कारण की माती आड गेलेले मायबाप कधीच मिळत नाहीत. कितीही मोठमोठ्या लोकांनी तुमचं कौतुक करू द्या हो, कितीही मोठमोठ्या लोकांनी तुमच्या पाठीवर थाप मारू द्या, पण जगात जर प्रेम जर कोणाचं श्रेष्ठ असेल आपल्यावर तर फक्त आईच असते. एखाद्या अनाथ मुलाला जाऊन विचारा आई काय असते, ते लेकरू तुम्हाला खरंच सांगेल की आई काय असते. आई आपल्या जवळ असते, आपल्याला तिची किंमत वाटत नाही. ज्याला आई नाही त्याला जाऊन विचारा आई काय असते. अरे सणवार आला की आपल्याला माहेरची आठवण येते, दिवाळी आली की आपल्याला माहेरची आठवण येते, रक्षाबंधन आले की आपल्याला माहेरची आठवण येते. पण ज्यावेळेस मायबाप जर माहेरात नसतील तर काय उपयोग आहे त्याचा? घरासमोरून जातो आपण, पण सांगतो हे माझं घर होतं.
म्हणून जोपर्यंत मायबाप आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत त्यांना मन भरून खाऊ घाला, पिऊ घाला, त्यांच्या इच्छा पूर्ण करा. ते गेल्यावर तुम्ही कितीही जरी मोठे उत्सव केले त्यांच्या माघारी, कितीही मोठे कीर्तन ठेवले, कितीही मोठे सत्संग ठेवले, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. जिवंतपणीच मायबापाला तुम्ही नीट पोसलं नाही तर म्हातारपणी गेल्यानंतर काय उपयोग आहे त्याचा? म्हणून इथं आपण म्हणतो, इथं बसलेल्या प्रत्येक ताईला विनंती आहे माझी, तुम्ही जसे तुमच्या मायबापाला सांभाळता तसे सासू सासऱ्याला सांभाळा. एखाद्या मुलाला जर विचारलं की तू आईची सेवा का नाही करत, तर लक्ष देऊन ऐका, तो मुलगा म्हणतो बायकोच सांगते आईची सेवा करू नको, पण ऐक दादा, तुला जर आईची जर सेवा करायची असेल, तुला तू नाही बायकोचे हट्ट पुरवले तरी चालतील, नाही तिचा लाड केला पूर्ण केला तरी चालतो, पण ज्या माईने इथवर पोट फाडून तुला जन्म दिला त्या आईला तू कधीच दुखवू नको. तिचा आशीर्वाद जर भेटला तर जगात तुला कधीच कोणासमोर झुकायची गरज नाही. एवढं प्रेम आणि एवढा आशीर्वाद जर असेल तर ते फक्त आईमध्येच आहे, आईच्या प्रेमामध्येच आहे. जगात जर सगळ्यात जास्त प्रेम असेल तर ते फक्त आईचं मुलीवर असतं आणि मुलीचं आईवर असतं. तर या ठिकाणी मायबापाला कधीच विसरू नका. होईल तेवढी तुमच्यानं त्यांची काय करा, सेवा करा. भक्तवत्सल
भगवान की जय.